बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे भाजप आणि शिवसेना युतीतल्या नव्या चर्चेची. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सत्ताधारी मित्रपक्षांमध्ये सध्या विस्तवही जाताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे सत्ता कायम राखण्यासाठी आता भाजपने कंबर कसली आहे. मात्र युतीसाठी शिवसेना तयार नसल्याचं अनेक नेत्यांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरेंनी बीडमधील एका कार्यक्रमात युती खड्ड्यात गेल्याचं वक्तव्य केलं होतं. याच तणावाच्या पार्श्वभूमीवर आता पंतप्रधान मोदी मध्यस्थी करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचं आणि समृद्धी महामार्गाचं भूमिपूजन हे मोदी तेवीस जानेवारीला मुंबईत करण्यासाठी येणार असल्याची शक्यता आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोदी आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर एकत्र येणार असल्याची माहिती आहे. समृद्धी महामार्गाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचाही प्रस्ताव भाजप शिवसेनेसमोर ठेवणार असल्याची माहिती सूत्रांनी Saam टीव्हीला दिली आहे. युतीची चर्चा जोरात सुरू आहे असं विधान केलंय युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी. दहीहंडीत अनेक थर असतात, युतीच्या चर्चेत आम्ही नेमक्या कोणत्या थरावर हे दिल्लीत ठरेल असं त्यांनी म्हटलंय. नाशिकमध्ये म्हाडाच्या कार्यक्रमात युतीच्या गप्पा रंगलेल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरे युती गेली खड्ड्यात असं म्हणत असताना दुसरीकडे त्यांचे सुपुत्र युतीची चर्चा जोरदार सुरू आहे असं म्हटल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. मागची विधानसभा सोडली तर गेली पंचवीस वर्ष आम्ही शिवसेनेसोबत आहोत. समविचारी पक्षांनी मतांचं विभाजन टाळावं, काँग्रेस राष्ट्रवादीला फायदा होऊ नये म्हणून युतीचा प्रयत्न आम्ही आमच्या बाजूने करतोय, शिवसेनेला निर्णय घ्यायचा आहे असं विधान आता रावसाहेब दानवेंनी केलंय. शिवसेना कोणती भाषा वापरते त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन नाहीये, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू, आम्ही जाहीरपणाने सांगतोय की आम्हाला युती करायची असंही दानवे जालन्यात म्हणाले. तर मोदी आता युतीसाठी मध्यस्थी करणार असल्याची बातमी आल्याने युतीच्या चर्चांना आणखी उधाण आलंय.
नवा आणि जुना प्रस्ताव काहीच नाही आहे. युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. केवळ बसायचं आणि युतीची घोषणा करायची एवढंच बाकी आहे. त्यामुळं केंद्र तयार असणं आणि नसणं यामध्ये काही फार विशेष नाही आहे. मला असं वाटतं की शिवसेना बाहेर जरी काही बोलत असली तर मंत्रिमंडळातले निर्णय मात्र सर्वसंमतीनं होतात. वाद बाहेर आहे, सरकारमध्ये काहीच नाही.
आणि आता घेऊया दहा वाजताच्या दहा मोठ्या बातम्यांचा वेगवान आढावा.